मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आज सोमवार आहे ना, तर आज सोमवारपासून सगळ्यांची रुटीन लागली असेल. शनिवार रविवार सुट्टी असते, तर सोमवारी सगळेजण ऑफिसला किंवा क्लास, शाळा सगळे सगळे चालू होतं ना सोमवारी. तर मग चला, आज आपण बनवणार आहोत छान मस्त कट केलेली आहे मी भेंडी आणि त्यासाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसूण कट करून घेतलेला आहे. तर चला आपण करूयात आपल्या रेसिपीला सुरुवात. तर चला, आज मुलं आवडीने टिफिन खातील, तर आपण गॅस पेटवून घेऊया. तेल टाकून घेऊया. तेल तापेपर्यंत आपण जरा गप्पा करूयात. मी थोडं ह्याच्यातनं हे काढते, मसाला काढत होते मी फ्रीजमधनं. तर बघा, आपल्याला आज मिरची पावडर नाही टाकायची, मसालाच टाकायचा आहे नुसता. आपण जो मसाला वापरतो ना तोच टाकायचा आहे, मिरची पावडर बिलकुल टाकायची नाही आज. तर चला, आपलं तेल पण तापलेलं आहे, आपण पटकन आहे ना जिरे टाकून घेऊया. आवाज आला ना तेल तापल्याचा, जिरं फुटल्याचा. तर आता लसूण टाकून घेऊया. लसूण पण लाल झालेला आहे आपला. आपण आता भेंडी टाकून घेऊया.
आपण याच्यात जरा वेळाने मीठ टाकणार आहोत. चला आपण टाकणार आहोत चवीचं मीठ, महत्त्वाचं मीठ. हे बघा, महत्त्वाचं मीठ आपलं. आता हिला चांगलं परतून आता आपण छान ही हिरवीगार कोथिंबीर आहे ती पण टाकून घेऊया. आपण आता मसाला टाकणार आहोत, कारण मसाला आता आपली भेंडी पण होण्यात आलेली आहे.
हे बघा, असा आपला मसाला असतो ना, घरगुती मसाला घरी केलेला असतो ना, तो मसाला टाकायचा. मिरची पावडर वगैरे काहीच टाकायची नाही, नुसतं मसाला आणि हळद पावडर टाकायची. खूप टेस्टी लागते बरं का अशी भेंडी. आणि आता थोडा धना पावडर. आणि ही हळद पावडर. जर का तुम्ही नुसता मसाला टाकून भेंडी केलेली नसेल तर करून बघा, करून बघा, चव घेऊन बघा. वाव, मस्त खमंग वास सुटला. इतका सुंदर वास येतोय तिचा, खूप मस्त वास येतोय. तर बघा, आपली भेंडी तयार झालेली आहे. तर मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का कशी झाली म्हणून. आणि अशी भेंडी तुम्ही नक्की करून बघा, नुसते मसाला टाकून, तर खूप छान टेस्ट येते त्याची. तर चला, स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या, पूर्ण परिवाराची काळजी घ्या. Okay, bye bye.